amravati शहरातील गाडगेनगर परिसरात नवजीवन कॉलनीत राहणाऱ्या एका ज्येष्ठ दाम्पत्याचा घात झाला. दुकानातून नवे सोने घेतल्यानंतर ऑटोने घरी जाताना अज्ञात दोन युवतींनी सोन्याचे पोत लंपास केली.
गाडगेनगरमधील गाडगेबाबा मंदिराजवळ एक खळबळजनक चोरीची घटना घडली आहे. अडुसष्ट वर्षीय लक्ष्मण गंगाराम रामटेके हे त्यांच्या पत्नीसह ज्वेलर्सच्या दुकानात त्यांच्या मुलीने बनवलेलं चौदा ग्रॅम वजनाचं सोन्याचं आभूषण घेण्यासाठी ते गेले होते. दोघंही सोनं घेऊन आनंदाने ऑटोने घराकडे निघालेत. मात्र ऑटोच्या प्रवासादरम्यान दोन अज्ञात युवती अचानक ऑटोत चढल्या. काही वेळ त्या दोघींनी प्रवास केला आणि मग उतरून निघून गेल्या. घरी पोहोचल्यावर रामटेके यांच्या पत्नीने आपल्या पर्सकडे पाहिलं तर सोन्याची पोत गायब असल्याचं लक्षात आलं. अंदाजे एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे शेहेचाळीस रुपये एवढी या सोन्याची किंमत होती. लगेचच त्यांनी गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठलं आणि अज्ञात दोन युवतींच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. हा प्रकार अतिशय नियोजनबद्ध वाटत असून पोलीस सीसीटीव्ही फुटेज आणि परिसरातील माहितीच्या आधारे चोर युवतींचा शोध घेत आहे. अशा प्रकारच्या घटनांमध्ये सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांनी नागरिकांना केलं आहे.
चोरट्यांनी कितीही चालाकीने चोरी केली तरी कायदा त्यांना सोडत नाही, हे वेळोवेळी सिद्ध झालं आहे. या घटनेनं पुन्हा एकदा ऑटोमध्ये प्रवास करताना सावध राहण्याचा इशारा दिला आहे. आपणही घराबाहेर निघताना आणि सोनं नगदी घेऊन प्रवास करताना सजग राहा. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.